नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझा आवाज तुमच्यापाशी तुमच्यापर्यंत येत तो कृपया कळवा. अनेक शेतकरी बांधवांच्या तक्रारी आलेल्या आहेत की सर अजून आम्हाला दोन हजार चोवीसचा पीक विमा कधी मिळणार आहे, तो चेक कसा करायचा, अनेकांना अडचणी येत आहेत. फक्त आपल्याजवळ सध्या तुमच्याजवळ एक पावती असणं फार आवश्यक आहे आणि तो पावती क्रमांक टाकूनच आपण या ठिकाणी तुमचा जो काही पीक विमा आहे तो या ठिकाणी आपण चेक करणार आहोत. आता लाईव्ह किती जण आहेत ते पाहूया आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याची देखील अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. भरपूर जर अजून लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतायत. जर तुमच्याजवळ तुमची दोन हजार खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा तुम्हाला काही अडचण येत असेल, माधव विचारतात नमस्कार सर्वांना नमस्कार. तुमच्याजवळ पावती क्रमांक असेल तर चांगली गोष्ट आहे. तुमचा पीक विमा तुम्हाला कधी जमा होणार आहे, दोन हजार चोवीसचं बोलतोय मी, याच्या मागचं बोलत नाही. सन दोन हजार चोवीस खरीप दोन हजार चोवीस तुमचा पिक्या तुमच्या पीक विम्याची स्थिती काय आहे, त्याचं स्टेटस काय आहे, ते अप्रूव्हल झाले का, तुम्हाला तो पीक विमा मिळणार आहे का, संपूर्ण माहिती आजच्या लाईव्हमध्ये आपण सांगणार आहेत. जर तुमच्यापाशी पावती असेल तर खूपच चांगली. कृपया मला फक्त पावती क्रमांक टाका, दोन मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी फक्त सांगणार आहे तुम्हाला तुमच्या खात्यावर हा पीक विमा नेमका कधी जमा होणार आहे. अनेक जणांची आपण वाय वाट बघतोय. कमेंटमध्ये तुम्ही मला पीक विम्याचा नंबर टाकू शकता आणि तुमचं नाव जरी टाकलं तरी या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पीक विम्याची काय स्थिती आहे ती कळून जाईल. आता खरीप आधी थोडीशी माहिती घेऊ. खरीप दोन हजार चोवीस नेमका किती टक्के मंजूर करण्यात आलेला आहे, नेमका कोणत्या आधारावरती तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे तो कशाच्या आधारावरती तुम्हाला दिला जाणार आहे, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आधी जाणून घ्यायच्या आहेत. बघा, खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा हा खरा लागू झाला तो सप्टेंबरच्या पहिल्या महिन्यामध्ये. आता का लागू झाला त्याचं दोन कारण आहेत. एक अतिवृष्टी आणि दुसरं काही भागांमध्ये काही तालुक्यांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली होती. त्यासाठी त्यावेळेचे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी त्या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिम लागू करण्यात आलेला होता. पण हा अग्रिम जो आहे, हा पीक विमा आहे तो या ठिकाणी आचारसंहितेमध्ये अडकला होता. मात्र आता सर्व गोष्टी सुरळीत झालेल्या आहेत. आचारसंहिता देखील या ठिकाणी संपुष्टात आलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आता फक्त एकच आशा लागली आहे की आता पीक विमा तातडीनं आमच्यावर खात्यावरती कधी येणार आहे. ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यांच्यासाठी तर आनंदाची बातमी आहेच, पण अनेक शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी केलेली नाही किंवा पाहणी केलेली नाही, त्यांना काय अडचण येऊ शकते, या सर्व गोष्टीचा तपशील या माहिती आपल्याला घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये को पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे किती रुपये हा देखील बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पंचवीस टक्केच लागू का करण्यात आला, की अनेक शेतकऱ्यांच्या बा बांधवांच्या कमेंट आहेत की पंच्याहत्तर टक्के पीक विमा अजून देखील आम्हाला मिळालेला नाही आहे. त्याच्या मागची खरं कारणं काय आहेत? खरंच तुम्हाला गतवर्षीचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे का? या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, त्या प्रश्नांचं प्रामाणिकपणे या ठिकाणी उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. या ठिकाणी आपण जर बघितलं, खरीप दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. आता अनेकांच्या कमेंट यायला सुरू झालेल्या आहेत आणि त्याचं उत्तर देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. तुमच्या समस्या मला कमेंटद्वारे मांडू शकता आणि त्याचा प्रामाणिकपणे आपण या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर पहिली गोष्ट, आधी पंचवीस टक्के जो काही पीक विमा आहे तो राज्यातील ज्या ज्या भागात अतिप्रमाणामध्ये पाऊस असेल, त्यानंतर पूरस्थिती म्हणजे तुमच्या तहसीलीवर आहे, तुमच्या मंडळावर आहे, तुमच्या तेथील कृषी विभाग असेल किंवा तलाठी मंडळ असेल, त्यांनी आणेवारी काय लावली, पैसेवारी काय लावली याच्यावर देखील आधारित असतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. न्यू वर्जन अहमदपूर जिल्हा. तुमच्या कमेंट मला आता विचारू शकता, तुमच्या जिल्ह्याची अपडेट जर घ्यायची असेल तुमच्या जिल्ह्यांची अपडेट नक्की विचारा. आणि त्यानंतर तुमच्या काही समस्या असतील की पीक विमा अनेक जणांना चेक करता येत नाही, तो चेक कसा करायचा, त्यांच्या देखील आपण या ठिकाणी समस्या ज्या आहेत त्या आपण सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. फक्त माझा आवाज एकदा तुमच्यापर्यंत क्लिअर होतो का एकदा सांगा, म्हणजे पुढील आपल्याला हे करा येईल. ज्यांच्या अडचणी असतील त्यांनी विचारू शकता, आपण लाईव्हमध्ये हेच करतोय. अहमदनगर जिल्हा आहे का? अहमदनगर जिल्हा देखील आहे. पंचवीस टक्केमध्ये अहमदनगर जिल्हा देखील मोडतो. त्यानंतर अनेक जणांनी विचारलं बीडला पंचवीस टक्के मिळणार का? होय, शंभर टक्के बीडला पंचवीस टक्के अग्रिम मिळणार, शंभर टक्के. याच्यामध्ये काहीही खोटं नाही आहे, कारण त्याच वेळेस ज्यावेळेस कृषी विभागाची बैठक झाली, त्यानंतर मंत्रिमंडळाची आणि पीक विमा कंपन्यांसोबत जी बैठक झाली त्याच्यामध्ये राज्य सरकारनं जो काही निधी असतो तो पीक विमा कंपन्यांना सुपूर्द केलेला आहे. म्हणजेच ज्यावेळेस आपण एक रुपयात पीक विमा भरला, बाकीची रक्कम ही राज्य सरकार देणार होतं, ती रक्कम कंपन्यांना वितरित झालेली आहे. फक्त आचारसंहितेमुळे शेतकऱ्यांची या ठिकाणी थोडीशी अडचण वाढली होती. जो पीक विमा गत म्हणजे गेल्या महिन्यात यायचा होता तो आलेला नाही आहे, कारण आचारसंहिता लागू झालेल्या होत्या. अहमदनगर जिल्हा जो आहे किंवा अहिल्यानगर जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याला दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झालेला आहे. आनंदाची बातमी.
अजय सुरोशी तर दोन हजार चोवीसचा नाशिक जिल्हा आहे का? शंभर टक्के आहे. नाशिक जिल्ह्याला आत्ता तर माग गतवर्षीचा देखील पीक विमा या ठिकाणी मिळालेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये मला वाटतं मका हा पीक प्रकार होता आणि त्या मक्याला त्या ठिकाणी पीक विमा मिळालेला आहे. संतोष काशीद, पीक विमा कधी मिळेल? बघा आता पीक विमा कधी मिळेल हा देखील बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. बघा पीक विमा वाटपाला वाटपाचे दोन टप्पे केले जातात. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांची अपडेट म्हणजे काही जिल्हे दिले जातात, त्यानंतर का दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे दिले जातात. तर पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणते जिल्हे येतात हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहावं लागणार आहे. आणि अग्रिम जी वाटप आहे ती डिसेंबर एक तारखेच्या पुढूनच वाटपाला सुरुवात होईल, कारण सध्या तरी वाटप नाही आहे. कारण काही ठिकाणी जी काही तालुके आहेत त्या ठिकाणी मात्र सध्या वाटप सुरू आहे. काही मोजके तालुके सोडले तर त्या तालुक्यांची अपडेट देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतली आहे. त्या तालुक्यांची यादी देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे, ती जाऊन तुम्ही पाहू शकता. गणेश खेडकर, जालना पीक विमा सांगा. जालना देखील पंचवीस टक्क्यामध्ये मोडतोय. कोणत्याही तालुक्याला किंवा जिल्ह्याला आतापर्यंत पंच्याहत्तर टक्के दोन हजार चोवीसचा म्हणतोय मी, पंच्याहत्तर टक्के अग्रिम म्हणजे मंजूर झालेला नाहीये, फक्त पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झालेला आहे. खरीप दोन हजार चोवीसचं सांगतोय मी, खरीप दोन हजार चोवीससाठी फक्त पंचवीस टक्केच अग्रिम मंजूर झालेला आहे. अजून तरी देखील पंच्याहत्तर टक्के अग्रिम मंजूर झालेला नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. अनेक शेतकरी बांधवांना गतवर्षीचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळाला, पण मात्र काही शेतकऱ्यांना अजून देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळालेला नाहीये. पीक विमा कंपनींनी त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना पंच्याहत्तर पीक विमा टाकला, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा टाकलेला नाहीये. त्याच्यामध्ये कंपनीकडून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते असं या ठिकाणी मी तर म्हणन, कारण बरेच शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम जो आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे दोन हजार तेवीसचा. दुसरा कोणाचा प्रश्न आहे का विचारू शकता. आणि कृपया लाईक करत चला, शेअर करा व्हिडिओ जेवढा होईल तेवढं शक्य असेल तुमच्याकडून. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. कुणाचा प्रश्न असेल तर विचारू शकता. आता अनेक जणांचा प्रश्न होता की दोन हजार चोवीसचा दोन हजार चोवीसचा पीक विमा स्टेटस कसं चेक करायचं अगदी सोपं आहे. जर तुम्हाला येत नसेल तर आपल्या मुलाला जवळ घ्या, डायरेक्ट तुम्ही गुगलवरती जा, गुगलवरती P M F B Y या डॉट कॉम या संकेतस्थळावर गे गेल्यानंतर स्टेटस हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. स्टेटस पर्याय निवडल्यानंतर तुमचा जो काही पावतीचा क्रमांक आहे त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर जी काय तुमचं प्रोसिजर आहे किंवा तुमचं जी काय तुम्ही ई पीक नोंदणी केलेली असेल किंवा पाहणी केलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के भेटून जाईल. आणि जी तुम्ही जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला अडचणी येऊ शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही, त्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम पडून जाईल. आता वाटप कधी होणार आहे ते सांगतो. वाटप जे आहे ते डिसेंबर एक तारखेच्या नंतरच या ठिकाणी होऊ शकतं, कारण सध्या तरी त्या ठिकाणी कृषी विभागाकडून तशी अधिकृत माहिती त्यांनी जाहीर केलेली नाही आहे. कारण बऱ्याच तालुक्यामध्ये सध्या वाटप आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सध्या वाटप आहे, मात्र मोजक्याच तालुक्यामध्ये ती वाटप आहे. त्याचा व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. दोन हजार चोवीस नाशिक जिल्हा, परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याचं आहे. परभणी जिल्हा तर सगळ्यात म्हणजे ही आहे, परभणी जिल्ह्यासारखं तर कोणत्या जिल्ह्याचं नुकसानच झालं नाही. सगळ्यात नुकसान जिल्हा, नुकसानग्रस्त जिल्हा म्हणून जा सध्या दोन हजार चोवीसमध्ये ओळखला जातो तो म्हणजे परभणी. कारण परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे दुसऱ्या जिल्ह्यापेक्षा. त्याच्यामुळं परभणीला तर शंभर टक्के पीक विमा भेटण्याचे चान्सेस या ठिकाणी वर्तवण्यात येत आहेत. परभणी जिल्हा, अमरावती जिल्हा, अंजनगाव सुर्जी, अमरावती जिल्हा देखील आहे पंचवीस टक्के पीक विम्यासाठी, त्यासाठी ठीक मंजूर करण्यात आलेला आहे. पंचवीस टक्के पीक विमा तर ऑलरेडी तुम्हाला भेटणारच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. पंचवीस टक्के पीक विम्यासाठीच जी काही त्यांनी बैठक घेतलेली होती ज्यावेळेस तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे होते त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला होता. पीक विमा कंपन्यांसोबत बैठक घेऊन त्या संदर्भाचे आदेश दिलेले होते, पण मात्र घोडं मारलं ती आचारसंहितेमुळं आचारसंहितेमुळं आपल्या खात्यावरती ती रक्कम या ठिकाणी आलेली नाही. नाहीतर गतवर्षी जर आपण बघितलं असेल तर आपल्याला दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के अग्रिम हा दिवाळीमध्येच भेटला होता, म्हणजे दिवाळीच्या आधीच भेटला होता. मात्र यावेळी देखील शेतकऱ्यांना अपेक्षा होती की दिवाळीच्या आधीच पंचवीस टक्के अग्रिम आपल्याला भेटायला हवा होता, मात्र राज्यात विधानसभा निवडणुका लागल्याने पीक विमा आपला जो काय आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे.
आता याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवा. आता आता तुम्ही म्हणताल की मागं शेतकऱ्यांना काही पैसे पडले, तर याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो मी, नुकसान भरपाई ही वेगळी असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. नुकसान भरपाई ही राज्य सरकार देतं, पीक विमा ही योजना केंद्र सरकारची आहे आणि पीक विमा ह्या कंपन्या देत असतात. म्हणजे ज्यावेळेस तुमचं काही नुकसान असेल, आता नुकसान भरपाई आणि पीक विमा ह्या गोष्टी दोन अलग अलग आहेत, लक्षात ठेवा. नुकसान भरपाई ही राज्य सरकारच देत आहे, मात्र त्यासाठी एक विशेष त्याला तरतूद करण्यात आलेली असते. आणि पीक विमा जसं की एखाद्या माणसाचा आपण विमा काढला, त्या प्रकारे आपल्या पिकांचा विमा आपण काढत असतो. कोणाचा प्रश्न असेल तर विचारा, नाही तर या ठिकाणी आपण लाईव्ह थांबू. जर तुम्हाला पीक विमा चेक करता येत नसेल तर तुमचा पावती क्रमांक मला या ठिकाणी सांगू शकता. आपण लाईव्ह या ठिकाणी तुमचा पीक विमा, तुमचे पोझिशन काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. नेमका तुमचा पीक विमा तुम्हाला मिळणार आहे काय. पण सगळ्यात सोपी गोष्ट सांगतो, जर एवढ्या अवघडमध्ये आपल्याला शिरायचंच नाही, जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल तर तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम हा शंभर टक्के भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही आहे, फक्त अशा शेतकऱ्यांना अडचण येऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. पंचवीस टक्के अग्रिम तुम्हाला एक डिसेंबर नंतरच तुमच्या खात्यावरती वर्ग व्हायला सुरुवात होणार आहे. राज्यातील पाच प्रमुख पीक विमा कंपन्यांना राज्य सरकारकडून जो काही निधी आहे तो सुपूर्द करण्यात आलेला आहे आणि पीक विमा कंपन्यांच्या मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती तो वर्ग करण्यात येईल. या ठिकाणी कोणाचा प्रश्न नाही असं समजतो, कारण कमेंट कोणाचे येत नाहीत. लाईव्हला तुम्ही थांबल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. शेवटी जाता जाता दोन मिनिटं जर कोणाची असली अडचण काही तर विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करत चला, आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोच करा. कोणाचा काही प्रश्न असेल तर विचारू शकता. अगदी दोन मिनटं आहेत, दोन मिनिटामध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तुमची अडचण काय आहे ती मला खाली कमेंट करून सांगू शकता. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि लास्ट एक जाता आपण एक सर्वे घेतोय, ज्या जिल्ह्यातून जास्त कमेंट येतील त्यासाठी आपण एक वेगळी स्पर्धा ठेवणार आहेत. त्याच्यामुळं आपण कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघता ते आम्हाला खाली कमेंट करा, म्हणजे आम्हाला कळेल की आमचा हा व्हिडिओ कुठपर्यंत गेला आहे. तुमचा जिल्हा आम्हाला खाली कमेंट करा. दोन मिनिटामध्ये आपल्याला तुमचा जिल्हा आम्हाला खाली कमेंट करायचा आहे. या ठिकाणी थांबवितो लाईव्ह, पुन्हा भेटूया असंच असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.